नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. फक्त याच परिवाराला मिळणार वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत. आता नेमकी काय योजना आहे या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत, पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे latestupdate तुम्हाला सर्वात आधी मिळतील. महाराष्ट्र राज्य सरकारने नुकत्याच सादर केलेल्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी एक महत्त्वाची योजना जाहीर केली. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षभरामध्ये 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही घोषणा राज्यातील लाखो कुटुंबांना दिलासा देणारी ठरणार आहे. तर ही योजना नेमकी कोणासाठी आहे, याच्यासाठी पात्र कोण आहेत, म्हणजे कोणते असे परिवार आहेत ज्यांना हे सिलेंडर मोफत मिळणार आहे, याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत ते बघूयात. याचे लाभार्थी जे आहेत ते BPL म्हणजे दारिद्र्य रेषेखालील शिधापत्रिका धारक किंवा केशरी शिधापत्रिका धारक जे आहेत ती कुटुंब येतात आणि लाभ जो आहे तो वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. आता याची वितरण पद्धत कशी असणार आहे तर पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट त्याचे पैसे जमा होणार आहेत. सरकारी आकडेवारीनुसार या योजनेचा लाभ राज्यातील सुमारे 56,16,000 कुटुंबांना मिळणार आहे. ही संख्या लक्षात घेता या निर्णयामुळे महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणावरती कुटुंबांना आर्थिक दिलासा तर मिळणार आहे. महिलांसाठी विशेष लाभ. ही योजना विशेषतः महिलांना लक्ष्य करून तयार करण्यात आलेली आहे. याचं कारण म्हणजे बहुतेक घरांमध्ये स्वयंपाकघराचा जो काही खर्च आहे तो स्त्रियाच करतात. गॅस सिलेंडरच्या दरवाढीचा थेट परिणाम हा महिलांच्या आर्थिक नियोजनावरती होत असतो. ही योजना महिलांना आर्थिक ताण कमी करण्यास मदत करेल आणि कुटुंबाच्या इतर गरजांसाठी पैसे वाचवण्याची जी काही संधी आहे ती सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. या योजनेचं जे वैशिष्ट्य आहे त्यात पहिलं जे आहे ते महिला सक्षमीकरण आहे. घरगुती खर्चातील बचतीमुळे महिलांना इतर महत्त्वाच्या गरजांसाठी पैसे खर्च करता येतील, उदाहरणार्थ शिक्षण, आरोग्य किंवा स्वयंरोजगारासाठी. त्यामुळे त्यांच्या सक्षमीकरणामध्ये अप्रत्यक्षपणे हातभार लागेल. दुसरं आहे राहणीमानामध्ये सुधारणा. मोफत गॅस सिलेंडरमुळे कुटुंबांना इतर जीवनावश्यक गोष्टींवरती खर्च करण्याची संधी मिळेल आणि त्यामुळे त्यांचं शिक्षण, आरोग्य याच्यावरही त्यांचं जे काही राहणीमान आहे ते जीवनमान सुधारणार आहे. स्वच्छ इंधनाच्या वापरास प्रोत्साहन. ही योजना अधिकाधिक घरांना LPG gas पुरवण्यास प्रोत्साहित करेल, जेणेकरून पर्यावरणासाठी फायदेशीर कारण ठरेल. आणि LPG हे स्वच्छ इंधन आहे, त्यामुळे लाकूड आणि कोळसा यासारख्या प्रदूषणकारी इंधनाचा वापर कमी होईल. आरोग्यकारक सकारात्मक परिणाम. स्वच्छ इंधनाच्या वापरामुळे घरातील वायू प्रदूषण कमी होणार आहे, त्यामुळे विशेषतः महिला आणि मुलांच्या आरोग्यावरती सकारात्मक परिणाम होईल. त्यामुळे श्वसनाच्या समस्या आणि डोळ्यांचे आजारही कमी होण्यास मदत होणार आहे.
वेळेची बचत, इंधन गोळा करण्यासाठी लागणारा वेळ वाचेल. हा वेळ महिला त्यांच्या व्यक्तिगत विकासासाठी आणि अतिरिक्त उत्पन्न मिळवण्यासाठी करू शकतात. आव्हाने काय आहेत? तर या योजनेची अंमलबजावणी करताना काही आव्हानांना सामोरे जावं लागणार आहे, ज्याच्यामध्ये योग्य लाभार्थ्याची निवड, वेळेवरती वितरण आणि दीर्घकालीन टिकाऊपणा सुनिश्चित करणं. या आव्हानावरती मात करण्यासाठी सरकारने एक मजबूत आणि पारदर्शक यंत्रणा विकसित करणे आवश्यक आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करत नियमित देखरेख आणि मूल्यांकन याचा समावेश असलेला एक व्यापक रणनीती आखणं गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकारची ही योजना महिला सक्षमीकरण आणि गरीब मध्यमवर्गीय कुटुंबांच्या जीवनमान सुधारणा करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. योग्य अंमलबजावणी आणि देखरेखीसह ही योजना राज्यातील लाखो कुटुंबांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणू शकते. ही केवळ आर्थिक मदत नाही, तर महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक सुधारणा करण्यास एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महिलांसाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे आणि त्याचबरोबर याचे जे लाभार्थी असणार आहेत ते केशरी आणि पिवळे जे काही रेशन कार्ड धारक आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. त्यामुळे आपल्या नजीकच्या गॅस वितरण केंद्रामध्ये जाऊन लगेचच संपर्क करून या संदर्भातली जी काही माहिती आहे ती आपण घेऊन आपले जे काही 3 गॅस सिलेंडर आहेत ते मोफत करून घ्यावेत. पण गॅस सिलेंडर जे आहे ते मोफत मिळण्याऐवजी त्याचे जे पैसे आहेत ती सबसिडी तुम्हाला काय होणार आहे या ठिकाणी जमा होणार आहे, हे लक्षात घेणं फार गरजेचं आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. धन्यवाद.